सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा बेधडक महाराष्ट्र न्यूज. आपली बातमी, आपला परिसर.
नमस्कार, मी विजय वाघमारे, बेधडक महाराष्ट्र न्यूजसाठी. महायुतीचे उमेदवार चेतन तुपे पाटील यांनी हडपसर मतदारसंघात प्रचारात आघाडी घेतली असून चेतन तुपे पाटील यांना ठिकठिकाणी प्रचंड प्रमाणावर उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असल्याने महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या हडपसर रिपाईचे हडपसर विधानसभा अध्यक्ष महादेव दंदी यांच्या नेतृत्वात हडपसर मतदारसंघात चेतन तुपे यांच्या विजयासाठी प्रचारात ताकदीने कार्यकर्ते उतरल्याने चेतन तुपे यांचा विजय निश्चित मानला जात आहे. रिपाई कार्यकर्ते, भाजप पक्षाचे तसेच शिवसेना शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार पक्षाचे कार्यकर्ते चेतन तुपे पाटील यांच्या विजयासाठी रात्रंदिवस प्रचार करीत असल्याने चेतन तुपे सध्या आघाडीवर असल्याचे चित्र दिसत आहे. प्रचारात रिपाई हडपसर अध्यक्ष महादेव दंदी, संतोष खरात, महादेव कांबळे, दीपक इसावे, सतीश आल्हाट, कर्वे हडपसर मतदारसंघ उपाध्यक्ष नामदेव धेबडे, मीना गालटे, संगीता लांडगे, गजानन वाघ, संतोष शुक्ला, अमित सॅम्युअल, आशिष आल्हाट, शेवाळे पिसाळ, शितोळे, बाळू पानसरे, भीमा बनसोडे आदी सहभागी झाले होते. मी विजय वाघमारे, बेधडक महाराष्ट्र न्यूजसाठी.
दुसरे किती पार्ट्या येते तर किती
चेतन विठ्ठल तुपे.
तुमच्या मनातला उमेदवार?
हा, चेतन.
चेतन चेतन उपस्थित.
त्याला का आपण माणूस किती चांगला.
सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा बेधडक महाराष्ट्र न्यूज. आपली बातमी, आपला परिसर.